नमस्कार. बऱ्याचदा प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलं जातं. प्रयत्न केल्यावर सफलता ही मिळतेच आणि या सफलतेबरोबर लौकिकता देखील प्राप्त होते, पण ती कायम टिकवून ठेवता आली पाहिजे. या संदर्भातच व. पु. काळ्यांनी एक लेख लिहिलेला आहे. ते म्हणतात, मिळालेला लौकिक म्हणजे अश्वमेधाचा घोडा दाराशी आल्याप्रमाणे. त्याचा लगाम हातात धरला की मग कायम युद्ध. या युद्धाचं आव्हान व्यवसाय स्वीकारणारा पेलू शकेल काय? कौटुंबिक जीवनात पदार्पण करताना जशी सप्तपदी असते तशी व्यवसायातही. त्याचं पहिलं पाऊल शब्द, दुसरं वेळ, तिसरं तत्परता, चौथं नजर, पाचवं कौशल्य, सहावं ज्ञान आणि सातवं पाऊल फार अवघड असतं. सातवं पाऊल 70व्या, 700व्या, 7000, थोडक्यात शून्य वाढवत जायचं. पत्करलेल्या व्यवसायात सातत्य टिकलं म्हणजे पहिल्या 6 पावलांना बळीच्या 3 पावलांची शक्ती प्राप्त होते. मग अश्वमेधाचा घोडा न बांधता उभा राहतो आणि राजसूय यज्ञ सफल होतो. अशा प्रकारे पहिल्या 6 पावलांना गुरु भेटू शकतो, पण सातवं पाऊल हे मात्र रक्तातच असावं लागतं आणि ते म्हणजे सातत्य. धन्यवाद.